Mahashivratri निमित्त सहस्त्र शिवलिंग दर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त ब्रह्माकुमारी पेठ वडगाव सेंटरतर्फे सहस्त्र शिवलिंग दर्शन या भव्य आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भक्तिमय वातावरण, आकर्षक देखावा आणि आध्यात्मिक संदेशाने सजलेला हा कार्यक्रम परिसरातील नागरिकांसाठी विशेष आकर्षण ठरला. कार्यक्रमाचे उद्घाटन पेठ वडगावच्या नवोदित नगराध्यक्ष सन्माननीय विद्याताई पोळ व त्यांच्या सर्व नगरसेवकांच्या हस्ते संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी शिवध्वजाचे विधिवत पूजन करून शिवध्वज फडकवण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी महाशिवरात्रीच्या निमित्ताने समाजात अध्यात्म, समाचार आणि शांततेचा संदेश रुजवण्याची गरज व्यक्त केली. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन वडगाव सेंटरच्या संचालिका योगिनी बहनजी, प्रियांका बहनजी व अंजू बहनजी यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रज्ञा बहनजी यांनी अत्यंत प्रभावी शैलीत केले. कुंभोज सेंटरच्या संचालिका शिल्पा बहनजी यांनी महाशिवरात्रीचे आध्यात्मिक महत्त्व, शिवतत्वाची अनुभूती आणि आत्मचिंतनाचे महत्त्व यावर मार्गदर्शन केले. त्यांनी शिव म्हणजे निराकार ज्योतिस्वरूप परमात्मा असून महाशिवरात्री हा आत्मपरिवर्तनाचा पवित्र क्षण असल्याचे सांगितले. सहस्त्र शिवलिंग दर्शन या देखाव्यात हजारो शिवलिंगाची आकर्षक व सुबक मांडणी करण्यात आली होती. प्रकाश योजना, फुलाची सजावट आणि शांत पार्श्वसंगीतामुळे वातावरण पूर्ण भक्तिमय झाले होते. दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी या देखाव्याचे मनापासून कौतुक केले. अनेकांनी हा कार्यक्रम आत्मशांती व आध्यात्मिक ऊर्जा देणारा असल्याची भावना व्यक्त केली. देखाव्याचे उद्घाटन झाल्यानंतर सर्व भाविकांना प्रसाद वितरण करण्यात आले. दिनांक पंधरा, सोळा व सतरा फेब्रुवारी या तीन दिवसात हजारो भाविकांनी सहस्त्र शिवलिंग दर्शनाचा लाभ घेतला. परिसरातील विविध सामाजिक संस्था, महिला मंडळी व युवकांनीही मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला हा कार्यक्रम श्रद्धा, भक्ती आणि आध्यात्मिक एकतेचे सुंदर उदाहरण ठरला. समाजात सद्भावना व सकारात्मक विचारांची जागृती करण्याचा संदेश देत हा सोहळा उत्साहात व यशस्वीरित्या संपन्न झाला. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.